नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज वीस मे रोजी मुंबईमध्ये जोरदार पाऊस रात्रीचा आता सुरू झालेला आहे. ढगांचा गडगडाट आणि विजेचा कडकडाट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय आणि अत्यंत जोरात हा पहिला पाऊस मुंबईतला आपण बघू शकता की अत्यंत मुसळधार पाऊस मुंबईमध्ये आज वीस तारखेला बरसतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाऊस बरसतोय, पण त्याचसोबत मुंबईमध्ये सुद्धा धो धो पाऊस आज सुरू झालेला आपण बघू शकतो. मी आज माझ्या घराच्या अठरा माळ्यातून तुम्हाला दाखवत आहे की अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात हा पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईच्या अंधेरी विभागातील ही बातमी तुम्हाला मी देत आहे. हा हा हायवे रोड आहे आणि धो धो पाऊस, विजांचा कडकडाटसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता. वीजसुद्धा चमकते.